तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा प्रमुख रंगराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस 22 जुलै रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यानिमित्ताने तालुक्यातील जामोद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय धुर्डे, मुख्याध्यापक हिस्सल, रशीद खा उमरखा पठाण, संजय सुलताने, जयराम जमरा यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापक हिस्सल यांनी मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाल्याचे दिसून आले. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.